मी प्रदीप गोविंद रोकडे, आताच पाच मिनिटापूर्वी माझी ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष या.
नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पाटोले यांच्या आदेशानुसार काँग्रेस कमिटी पर्यावरण विभागाच्या ठाणे जिल्हा प्रमुखपदी पत्रकार प्रदिप गोविंद रोकडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई येथील टिळक भवन प्रदेश कार्यालयात पर्यावरण विभाग प्रदेश प्रमुख श्री समीर वर्तक यांच्या नेतृत्वाखाली आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य पर्यावरण विभागाच्या सर्व जिल्हाप्रमुख यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नानाभाऊ गावंड तसेच काँग्रेस पक्षाच्या समन्वयक प्रज्ञाताई वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नानाभाऊ गावंड यांच्या हस्ते प्रदिप गोविंद रोकडे यांना ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्यातील पर्यावरण विभागाचे सर्व जिल्हाप्रमुख आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठळक वार्ता, मुंबई प्रतिनिधी.